आणि I am expert in MA yoga lecture मध्ये तिकडे मी BhagavadGita शिकवते, पतंजली योगसूत्र शिकवते आणि मी उपनिषद शिकवते. सो आता आपण एव्हरी मंडे जे भेटणार आहोत ते कशासाठी? 7:30 ते 7 आपण भगवद्गीताबद्दल समजून घेण्यासाठी एक छोटे छोटे श्लोक, त्याच्यात काय सांगितलं आहे, तो श्लोक घेऊन मी तो अर्थ समजवायचा प्रयत्न करेल. जसं लास्ट टाइम आपण बघितलं होतं का भगवद्गीतेमध्ये किती चॅप्टर आहे? पटकन बोला. 18. अध्याय किती आहे? 18. श्लोक किती आहे? 700. हां, 700 श्लोक आहे. हां, हे बेसिक आपल्याला माहिती असलं पाहिजे. कोणी कोणाला सांगितली? हां, श्रीकृष्णाने अर्जुनाला. कुठे? कुरुक्षेत्रमध्ये. बरोबर. किती मिनिटात? 45 मिनिटमध्ये. किती? 45 मिनिटात. ओके. आणि तो दिवस कुठला होता? गीता जयंती. म्हणजे तो ज्या दिवशी सांगितली तोच आता आपल्या या वर्षी 11 डिसेंबरला आहे. ओके. सो आता मी सुरुवात करते. जसं मी योगा स्टुडंट आहे किंवा योगाची फॅकल्टी आहे म्हणून मी योगाबद्दल बोलेल की योग म्हणजे काय? योग नाही. आणि जो आदी योगी होता तोच शिव. म्हणजे पहिला जो योगी होता तो कोण? तो शिव. सो आपण योगाबद्दल बोलू. योग म्हणजे काय? सो आत्म्याचं परमात्म्याशी मिलन म्हणजे योग, मनाचं आपल्या इंट्युशनशी मिलन म्हणजे योग, शरीराचा मनाशी जोडणं म्हणजे योग, म्हणजे काही जोडणं म्हणजे योग. सो योगाच्या अनेक व्याख्या आहेत. सो पतंजली योग सूत्रामध्ये काय सांगितलं आहे? योग म्हणजे काय? की योगस चित्तवृत्ती निरोध. म्हणजे काय? आपल्या मनात, चित्तात, जे काही माइंडमध्ये जे काही वृत्ती उठतात त्याला स्टॉप करायच्या, निरोध करायचा, बंद नाही करायच्या. कुठल्या वृत्तींचा निरोध करायचा? क्लेशदायी, ज्या आपल्याला त्रास देतात. कोण बंद करू शकतं सांगा मला? आपणच करायला पाहिजे की नाही? एखादा वाईट विचार आला आणि तोच आपण 4 तास, 4 दिवस, 4 महिने, 4 वर्ष घोळत राहिलो तर नुकसान कोणाचं होईल? आपलं होईल. सो ते स्टॉप कोणी करायचं? आपण. सो योग म्हणजे काय? जेव्हा जेव्हा तुम्ही चित्तवृत्ती निरोध करता म्हणजे तुम्ही काय करता? योग करता. ओके. आणि योग म्हणजे फक्त आसन आणि प्राणायाम नाही, ते विजिबल योग आहे. तो खरा योग आहे तो आपल्या आत्म्याशी, परमात्म्याशी जो योग करतो, आपण आपल्याशी जो योग करतो, आपल्या मनाशी जो योग करतो तो. दुसरी एक डेफिनेशन आहे योग वसिष्ठमध्ये, त्याच्यात सांगितलं आहे मन प्रशमन उपाय is a योग. म्हणजे आपण आपल्या मनाला प्रसन्न ठेवायला जे काही करतो तो योग आहे. म्हणजे आता तुम्हाला समजेल, तुम्ही ड्रॉइंग करता, तुम्हाला प्रसन्न करायला तुम्ही ड्रॉइंग करता, गाणं ऐकता, वॉक करता, म्युझिक गुणगुणता किंवा काही करता, सेल्फलेस कुठली ड्युटी करता, तो सगळंच योग आहे. आपल्या आजीबाई कसं असतात का, म्हणजे कोथिंबीर निवडताना बरोबर कोथिंबीर उजवीकडे, काड्या डावीकडे बरोबर ठेवतात, बरोबर की नाही? ते मिक्स करत नाही. मग तेव्हा ते काय करत असतात? ते योगच करत असतात. तर योग म्हणजे असं नाही जे आपण आसन प्राणायाम करतो तो योग नाही. योग हा 24 तासाचा आहे. सो असा योग आपल्याला शिकायचा आहे. सो आता आपण भगवद्गीतेकडे येऊ. तो भगवद्गीतेच्या सेकंड चॅप्टरमध्ये योगाच्या दोन व्याख्या दिलेल्या आहेत. श्लोक नंबर 2.48 म्हणजे 2.48 कसं, 2 म्हणजे चॅप्टर नंबर 2 आणि 48 म्हणजे 48 नंबरचा श्लोक. त्याच्यात काय सांगितलं आहे? योग SamatvamYog उच्यते. माझ्या इन्स्टिट्यूटचं नाव पण आहे SamatvaYog Institute. समत्व काय? इक्वानिमिटी is yoga, म्हणजे बॅलन्स. म्हणजे आपली झोप कशी असली पाहिजे, न कमी न जास्त. आपला आहार कसा असला पाहिजे, न कमी न जास्त. इवन व्यायाम पण, व्यायाम करायचा आहे कमी न जास्त. इवन भक्ती करायची आहे आपल्याला, पण आपण इकडे 24 तास बसलो तर चालेल का? नाही. म्हणजे काय, त्याला पण बॅलन्स साधायचा आहे. सो इक्वानिमिटी योग, SamatvamYog उच्यते असं सांगितलंय का जो समत्वामध्ये कुठलंही काम करतो तो काय असतो, तो योग करत असतो. सो आपण सगळे योग करतो की नाही सांगा मला? कुठल्या ना कुठल्या पद्धतीने योग करतच असतो ना. बरं, योग म्हणजे काय आता समजलंय ना? स्वशी जोडणं, या आत्म्याला परमात्म्याशी जोडणं. दुसरी एक व्याख्या दिली आहे, योग कर्मसु कौशल्यम. So this is very important. हा जो श्लोक आहे 2.50 की आपण कर्माची कुशलता दाखवतो तोच योग आहे. आपल्याला काय वाटतं, मी ओम ओम करेल, ओम नमः शिवाय करेल आणि तेही हरी खाटल्यावरी, तसं नाहीये. आपण देवाजवळ काय मागायचं, इकडे सामर्थ्य मागायचं. तर मी ज्याच्यात तज्ज्ञ आहे, मी जे काही काम करतो ते चांगलं करायला मला सामर्थ्य दे, मला बुद्धी दे, मला पुरुषार्थ करायची शक्ती दे. आपल्यामध्ये जे काही कमी असेल, एखाद्या गोष्टीमध्ये आपण तज्ज्ञ असतो. कर्मसु कौशल्य म्हणजे तुम्ही जे काही कर्म करत असेल, कोणी टीचर असेल, कोणी ड्रायव्हर असेल किंवा कोणी IT professional असेल, तुम्ही जे काही असेल, तुम्ही जे काही काम करत असेल ते कसं करायचं आहे, प्रामाणिकपणे करायचं आहे आणि त्याच्यात काय करायचं आहे, कौशल्य मिळवायचं आहे आपल्याला. सो तेव्हा मग तुम्ही तुमचं काम प्रामाणिकपणे करता किंवा त्याच्यात तुम्ही एकदम म्हणजे ते नाही येत असेल तर तुम्ही शिकायचा प्रयत्न करता, तर ते काय झालं, योग झाला की नाही सांगा मला? तर तो पण योगच आहे. म्हणून असं नाही सांगितलंय का आपण बसून ध्यान करणं म्हणजेच योग किंवा प्राणायाम करणं म्हणजे योग किंवा आसन करणं म्हणजे योग. पण आता पण तुम्ही सगळे जमले ते कशासाठी जमले आहे?
योग करायलाच जमले आहे ना? हां, शांत बसणार आहेत. हां, आपण आपल्या गोष्टी सगळ्या भगवंताला सांगणार आहोत. सो योग कर्मशु कौशल्यम हे मला खूप हायलाईट करावं असं वाटतं. आपण पुरुषार्थी असावं, कारण कर्म केल्याशिवाय आपण राहू शकत नाही. पण ते कर्माचं फळ भगवंताला अर्पण करायचं म्हणजे काय करायचं? भगवंताला सांगायचं, हे तू माझ्याजवळ उत्तमाचं करून घेतलं त्याच्यासाठी आभार. मग त्याचं फळ असेल ते काय द्यायचं ते भगवंत ठरवतो. जेव्हा आपण ठरवतो तेव्हा काय ठरवतो की आपल्या अकाउंटमध्ये पैसे आपण कसे पण वापरतो, तसं झालं ते. आपलं पुण्य कसं पण वापरतो तसं झालं ते. पण जेव्हा आपण देवाला सांगतो तू हे जमा ठेव, हां, हे माझं पुण्य जमा ठेव, हे माझे पैसे जमा ठेव, आणि जेव्हा मला उपयोगी पडेल तेव्हा तू सांग, तू ठरवेल त्याप्रमाणे ते मला विड्रॉ करायची बुद्धी दे. सो इकडे आपण काय करतो, आपण स्वतः क्रेडिट घेत नाही किंवा देवाला सांगतो की देवाचा रोल काय इकडे, हां, आपण ऑथॉरिटी देवाला देतो, मी कर्म केलेलं आहे ना, you decide, त्याचं फळ काय असावं, कसं असावं. कधी कधी आपण काय करतो, आपण कर्म करतो आणि फळ आपण इच्छा करून घेतो, पण ते कदाचित ते फळ आहे ना, जे डिझायरनी आपण केलं असतं ना, ते कदाचित आपल्यासाठी चांगलं नसेल. मी हे हे करतो देवा, तू मला हे दे, पण ते कदाचित आपल्या जे आपण मागतोय ते आपल्यासाठी योग्य नसेल ना, तर देव नाही देत. मग तेव्हा आपली चिडचिड होते. पण तेव्हा आपली परीक्षा कसली असते, आपल्या पेशन्सची परीक्षा असते, आपली श्रद्धेची परीक्षा असते की देवाला माहिती आहे मला हे नाही दिलं, पण तुम्ही जे काही पुण्य केलं आहे ते वाया गेलेलं नाही आहे, ते कुठेतरी जमा आहे भगवंताजवळ. आणि जेव्हा तुम्हाला उपयोगी असेल, जेव्हा तुमच्या कामाचं असेल, जे तुमच्या हिताचं असेल, ते भगवंत देईल. सो आज आपण सगळ्यांनी ठरवूया का योग म्हणजे काय, योगात कर्मसु कौशल्यम. आपण सगळ्यांनी कर्म करायचं आहे, कोणीच टाइमपास करायचा नाहीये, पुरुषार्थ करायचा आहे, आपल्या देशाची प्रगती झाली पाहिजे. तुम्ही चायनाला बघाल, जपानला बघाल तर तिकडे देशभक्ती इतकी हाय आहे ना, सगळे काम करतात. आणि दुसरं मी एक म्हणजे महत्त्वाचं सांगेल सगळ्यांनाच की work is worship. Work is worship म्हणजे काय, तुमचं जे काही काम आहे तेच तुमची पूजा आहे, महत्वाचं आहे. सो जर मी असं मेडिटेशन करायला बसते 1-2 तास आणि मग कोणी आलं काही हेल्प विचारायला, प्रश्न विचारायला, आणि मी सांगितलं नाही आता माझा मेडिटेशनचा टाइम आहे, तुम्ही नंतर या, तर that is not work is worship. Work is worship म्हणजे काय, तुम्ही तुमच्याजवळ जे कोणी तुम्ही जे काही काम करत असाल ते तुम्ही केलं म्हणजे ती तुमची वर्शिप झाली, तेच तुमचं ध्यान झालं. सो सगळ्यांनी आपापल्या ड्युटीज कशा करायच्या आहे, कर्तव्य भावनेने करायचे आहे. तर तुम्ही माता असेल, पिता असेल किंवा मग पुत्री असेल, भाऊ असेल, जे काही तुमचे ड्युटीज आहे, तुम्ही ऑफिसमध्ये काम करत असेल तर तुम्ही तुमच्या ड्युटीज कशा कराव्या, प्रामाणिकपणे करायला पाहिजे की नाही? ऑनेस्टली. का मला 5,000 पगार मिळतो म्हणून मी तेवढंच काम करेल असं हे बरं का, चांगलं आहे की नाही चांगलं आहे? तुम्ही सांगा मला, येस ऑर नो? हां, पण let's say तुम्हाला 5,000 पगार मिळतोय, पण तुम्ही तुमच्या फुल प्रयत्नाने तुम्हाला जे येते ते तुम्ही नीट काम केलं तर काय होईल? त्याची नोंद होईल की नाही सांगा मला, होईल की नाही? मग आजपासून आपण आपलं काम, आपल्याला कुठलाही पगार असो, कुठलाही आकडा असो, आपण चांगलं करायचं की नाही? पण ते संस्कार कोणाचे बनतात? आपले बनतात. आज जर उद्या जॉब सोडायची वेळ आली तर हुशार कोण राहील? तुम्ही इक्विप्ड राहाल ना, तुम्ही तयार राहाल ना. पण तुम्हाला पगार कधी वाढेल? जेव्हा तुम्ही काम केलं असेल तेव्हा. इनिशियलमध्ये कोणालाच पगार जास्त मिळत नाही. तुम्हाला त्या कंपनीमध्ये काम करायची संधी मिळाली ना, त्याच्यासाठी तुम्ही आभार समजायचा, प्रामाणिकपणे काम करायचं, स्वतःला अपग्रेड करत राहायचं आणि मग समोरूनच तुम्ही तुमची व्हॅल्यू वाढवली ना तर तुम्ही तुमची मॉनिटरी गेन पण होते आणि तुमचा पैसा पण वाढतो. पण पहिले तर काय करायचं आहे, आपल्यामध्ये तो प्रामाणिकपणा असला पाहिजे, ती इक्वानिमिटी असलं पाहिजे. मी लास्ट टाइम जसं सांगितलं, हां, सो रात्री झोपायचं आणि सकाळी वेळेत उठायचं का उलटं करायचं सांगा मला? हां, रात्री जागायचं सकाळी झोपून राहायचं, असं करायचं का? हां, मग मी असं नाही सांगत तुम्ही 4 वाजता उठून योग करा माझ्यासारखं, पण मी असं सांगते, म्हणजे असं म्हणतात सूर्योदयाच्या आधी उठावं. तर आजकाल सूर्योदय तर 6:40ला होतो, तर 6:30ला उठले तरी हरकत नाही. जर तुम्ही 8 वाजता उठत असेल ना, तुम्ही प्रण करा की यावर्षी मी अर्धा तास लवकर उठेल, जे कोणी जे फक्त, आणि तो अर्धा तास तुमच्या लाईफमध्ये व्हॅल्यू ॲड करा आणि बघा तुमच्या लाईफमध्ये काय चेंजेस होतो. तो this all lectures, all जे काही तुम्ही साधना करता, तुम्ही देवाकडे येतात मागतात, ते सगळं काय झालं पाहिजे, योग झाला पाहिजे. आणि काय झालं पाहिजे, तिथे प्रामाणिकपणा आला पाहिजे. आणि अर्धा तास म्हणजे व्हॅल्यू ॲड करा तुमच्या लाईफमध्ये आणि बघा की तुम्ही किती प्रॉडक्टिव्ह होता. सो स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट करणं म्हणजेच योग. तो हे सांगून मी संपवते आणि thank you very much. तुम्हाला कोणाला काही प्रश्न असेल तर तुम्ही नंतर विचारू शकता मला आणि मला फोन पण करू शकता, मेसेज करू शकता तुम्हाला काही प्रश्न असेल पर्सनल लेवलवर तरी पण. So thank you very much. मी इथे थांबते, सरांनी सांगितलंय तसं, आणि आपण आता पुढची साधना सुरू करूया. Thank you very much.